इयत्ता तिसरी, बालभारती, धडा 18वा, मजेशीर होड्या. या पाठात बंडूने ठेंगूंसाठी अक्रोडाच्या टरफलांचे होड्या बनवले. त्याप्रमाणेच या पाठावर आधारित उपक्रमात मुलांना वेगवेगळ्या कागदी होड्या तयार करायला सांगितले होते. मुलांनी स्वनिर्मित वेगवेगळ्या रंगांची छान आकर्षक अशी कागदांच्या होड्या बनवल्या. यासाठी त्यांनी रंगीत कागद, पुठ्ठा, रंग, फेविकॉल इत्यादींचा वापर केला. विद्यार्थ्यांनी होड्या कशा बनवल्या त्याची माहिती ते स्वतः पुढीलप्रमाणे सांगणार आहेत. विद्यार्थ्यांनी यासाठी कोणकोणते साहित्य वापरले ते सुद्धा आपण पाहणार आहोत.
मी एक पुष्टा घेतला, मग मी ना रंगीबेरंगी कागद घेतले, मग ना हे होड्या बनवले. मग मी ना एक अक्रोड घेतला, मग ना त्याला खोलला, मग एक काडी घेतली, मग इथून ना एक शेप रेड कागदनं एक शेप केला, अजून ना ह्याला चिटकवलं फेविकॉलनं.
नाव प्रियल सुरेश लोखंडे. एक पुष्टा घेतला, नंतर रंगबिरंगी कागद घेतला, कागदाच्या होड्या बनवल्या.
एक पुष्टा घेतला, त्याला फेविकॉलनं चिपकवलं आणि त्याला पूर्ण त्याला कागदाने पॅक केलं आणि नंतरून कागदाच्या होड्या बनवल्या.
पहिले मी एक पुष्टा घेतला, मग त्याला फेविकॉलनं पॅक केलं, मग या होड्या बनवल्या.
सायली सिद्धार्थ राणी राय. मी ना पहिले पुष्टा घेतला, त्यानंतर कागदी पेपर घेतले आणि त्याच्यावर रंग रंग दिला आणि होड्या तयार केल्या आणि त्याच्यावर हे रंगीबिरंगी हे लावले. माझं नाव अक्षरा. सर्वात सर्वात पहिले मी पुष्टा घेतला, त्याच्यानंतर कागद घेतला, त्याला पूर्ण कवर केलं, नंतर असे अक्रोड बनवले.